ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू हृदय सम्राट म्हणून संबंध जगामध्ये ख्याती मिळवली हो त्यांच्या मुलानंच उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला हिंदुत्वाला हरकाळ पासला गुलाबगाव तुम्ही चुकीचं बोलला नाहीत पोसे साहेब तुम्ही थोडंसं सा अजून आधी येऊन भाषण चालू केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं पण मला दुःख होत आहे वेदना होत आहेत की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा याला लाज वाटली पाहिजे काँग्रेसला मत द्यायला लाज वाटली पाहिजे ज्या शिवसेना प्रमुखांनी अख्खं आयुष्य हे काँग्रेससोबत संघर्ष केलं त्या काँग्रेसला मत देत आहे ज्या शिवसेना प्रमुखांनी उभं आयुष्य शार, शरद पवारांसोबत संघर्ष केलं त्या शरद पवारांना बाप म्हणताय मी मुस्लिम समाजाला सांगेन बांधवानो काल तुम्ही चुकलात होय होय शिवसेना मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही कधीच नव्हती ना शिवसेना प्रमुख देखील नव्हते आज देखील आम्ही नाही पण काँग्रेसने तुम्हाला स्वातंत्र्यानंतर फक्त मतांसाठी गाबून घेतलं फक्त मतांसाठी मुसलमानांची मतं घेण्यासाठी काँग्रेसने आता पण तुम्हाला गाबून घेतलं आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे निकाल तेच केलं तुम्ही चुकलात तुम्ही फसलात आज मोदीजींचा आपण काम संबंध जग पाहतोय त्या मोदीजींना संपवायचा तुम्ही प्रयत्न केलात चूक केलीत चूक केलीत मोदीजी मुसलमान समाजाच्या विरोधामध्ये नाही आहेत एकनाथ शिंदे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत ज्या ना ज्या वेळेला मुस्लिम समाजाला अडचण येईल त्यावेळेला त्यांच्या हाकेला धावून जाणारा माझा नेता एकनाथ शिंदेच आहे हे एक पुन्हा एकदा मी आपल्या मुस्लिम समाजाला सांगतो आहे होय होय बांधवानो आम्ही कधी शिवसेनेला शिवसेना प्रमुखांनी आम्हाला कधी शिकवलं नाही कोण ना। हिंदू आहे कोण मुस्लिम आहे तो कोण इसाई आहे कोण ख्रिश्चन आहे कोण बौद्ध आहे कोण ते माळी साळी कोणी गवळी कोण कुठल्या समाजाचा माहिती नाही अवे शिवसेना प्रमुखांना वामनराव महाडी कुठल्या समाजाचे माहीत नव्हते शिंदे शिंदेसाहेब साहेबांनी कधी कुणाला जात विचारली नव्हती एकदा जातीचा प्रश्न विचारला त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी शरद पवारांना उत्तर दिलं माझ्या घरी भाकरी भासते ना ती बुद्ध समाजाची महिला येऊन बघा येऊन बघा होय ये बांधव मी स्वतःला मला अभिमान वाटतोय आज पंचावन्न वर्ष मी शिवसेनेचं काम पाहतोय काम करतोय एक शिवसेनिक गटप्रमुख उपशाखाप्रमुख शाखाप्रमुख आमदार नामदार विरोधी विपक्ष नेता शिवसेनेचा नेता सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य काय करू त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या शिवसेना प्रमुखांनी केलं हे आम्ही जवळला सगळ्यांनी आहे हो मी मी अनुभवलंय नवरकर साहेबांना मी अनुभवलंय दत्ताजी नरावडेला मी अनुभवलंय दत्ताजी साहेबीना मी पाहिलंय आपडिकाला मी पाहिलंय मी मनोज जोशीना पाहिलंय मी सपोदार साहेबांना पाहिलंय मी सगळ्या नेत्यांना जवळला पाहिलंय सगळ्यांचा अभ्यास आम्ही जवळला पाहिलाय आणि बांधवानो आज एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगतोय सगळ्या शिवसैनिकाला ही शिवसेनेला आज था अठ्ठावन्न वर्ष झाली याच्यामध्ये योगदान उद्धव ठाकरेचं नाही त्याच्या मुलाचं नाही ते पिंगिंगचं नाही हो नाही नाही काही नाही यांना आयतं सगळं मिळालं आणि मस्ती आणि मा झाली जरा यांना सगळं आयतं मिळालं बांधवानो या शिवसेनेला उभं करण्यासाठी या भगव्या झेंड्याला अधिक ते जाण्यासाठी हजारो शिवसैनिकांच्या मडव झाल्यात हजारो शिवसैनिक मेलेत हजारो शिवसैनिक जेलमध्ये सडलेत बांधव भगिनीनो हजारो शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत मी जवळला पाहिलेत ज्यांनी ज्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला आज दुर्यमानस साळस नाही आहेत मला ज्यांनी ज्यांनी सुपाव्या माझ्या घेतल्या होत्या ना त्याला गोळ्या घालण्याचं काम माझ्या साळस करून त्या ओढलं केलं होतं साळस करून केलं होतं आम्ही असे उघडलो नाही अल्ब्यासाके आम्ही उद्धव ठाकरे तुझ्यासारखं ऐकता असं तुम्हाला मिळालं नाही आम्हाला आम्ही संघर्ष केला होय बांधवांनो अनेक शिवसैनिक मुंबईचे साक्षीदार आहेत शिंदे साहेब ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम कोणी केलं केलं असेल तर रामदास कदमनी केलंय मुंबई वाचवण्याचं काम रामदास साहेब यांनी केलं आहे उद्धव ठाकरे अजून माहितीच नाही तो फक्त म्हणतो शिवसेनेनं मुंबई वाचवली म्हणजे शिवसेनेनं म्हणजे कोणी गे बाबा तुझ्या त्या बेडकानं अनिल बाबनी वाचवली का अनिल बबनी त्यांनी वाचवली चार फटके काय खाल्ले पोलिसांचे ते म्हणजे दंगलीमध्ये काम केले बेडकाला बेडूकच ना तो आणि म्हणून ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले हुभे झेंडे फडकले बॉम्बस्फोटाचे केलेले त्या बॉम्बस्फोट केलेले त्यावेळेचे तो काय नाव त्याचं घेतलं त्या आई माझ्या मुसा मुसा बॉम्बस्फोटाचा आरोपी उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये आणि निवडणुकीमध्ये अतिशय क्लेश वाटलं दुःख वाटलं मनामध्ये अगे उद्धव ठाकरे <गे> तुम्हाला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा अधिकार नाही त्यांचं नाव यापुढे एकदा न्यास घेऊ शकतात शिवसेना प्रमुखांचं या स्थानकावरून तुम्हाला मी सांगतो आहे होय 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 बांधवांनो आणि म्हणून कालची पगस्ती वेगळी होती उद्याची विधानसभेची वेगळी आहे आता आता जिल्ला जिल्ला तालू ता, तालू तालू मी आताच एकनाथ साहेबांनी सांगितलं साहेब लागू आता कामाला उद्यापासून आता आमचे सात खासदार आहेत आमचे पताबाव आहेत होय तुमचा रामदास कदम भ्या घेईल शिंदेसाहेब जिल्हा जिल्हा छाडून काढीन तालुका तालुक्यात तालुका जाईन आणि या उद्धव ठाकरेचे कपडे लंगोटी ठेवीन कपडे उतरल्याशिवाय घाणार नाही कपडे उतरल्याशिवाय घाणार नाही सांगतो मला मी हा उद्धव ठाकरे नेमका काय नेमका काय हा मी जोडला पाहिले ना मगाशी कोणी उल्लेख केला ना अरे माझं मंत्रीपद काढून घेतलं आणि आपल्याला मुलाला दिलं बाप मुख्यमंत्री बेटा पर्यावरण मंत्री आणि आमदार सदम नेता आऊट आऊट शिंदे साहेब तुमचे आभा मानतो मुलाचा न विचार केला विचार केला नाही आणि तुम्ही प्रतापगावांचा विचार केला आणि त्यांना मंत्रीपद दिलं मला अभिमान वाटला माझ्या नेत्याचा अरे मलाच नाही संबंध महाराष्ट्राने अभिमान वाटला अगं नेता असावा एकनाथ शिंदेचा का असावा असावं सामान्य शिवसैनिकांना करायचा ही साधी गोष्ट नाही आहे साधी गोष्ट नाही आहे अहो रात्री भाऊ मी माझी पत्नी माझी मुलं आम्ही वाट बघत होतो साहेब आता, फोनील, आता, फोनील, आता, फोनील, आता फोनील, शिंदे फोन येईल आता फोन येईल आता फोन येईल मी शिंदेसाहेबांना फोन लावतोय सकाळ पण फोनच नाही आणि सकाळ ज्या यादी वाचली त्यामध्ये आदित्य ठाकरे पण आणि रामदास आऊट दिवाकर आऊट नाही ते आऊट काही योगदान नाही आदित्यच तर पोपटा असं नुसतं आपलं बोलत असतं ते चिमणी साकारचं नुसतं आपलं काय कर्तुत्व काय तुमचं कर्तुत्व काय तुमचं काही नाही ना हे समजतात आम्ही मालक आणि शिवसेना शिवसैनिक आमचे गुलाम शिवसैनिक आमचे गुलाम मग आमचे आमदार कोणते एक आमदार आपले गवनाग मी अभिनंदन त्यांनी सांगितलं शिवसैनिक आपले गुलाम नाहीत आपले नोकर नाहीत तू आता दिवस काम आहे ते आपल्या कुटुंबातली माणसं आहेत वागणूक द्या ना द्या ना वागणूक आम्ही का तुमचे पगावी नको हक्का शिवसेना प्रमुख होते महिन्यातून नेत्यांच्या पाच पाच मिटिंग व्हायच्या प्रत्येक विषय प्रत्येक नेत्याला विचारत होते प्रत्येक नेत्या नेत्याजवळ एकनाथ शिंदे साहेब शिवसेना प्रमुख चर्चा करायचे नेत्यांसोबत महिन्यातून ने पाच पाच मिटिंग नेत्यांच्या घ्यायचे आणि नेत्यांच्या नेत्यांना विश्वासात घेऊन शिवसेना पुढे घेऊन जायचे हा माणूस एकटाच हा सगळ्यांच्या वती आपले निर्णय लागतो कुठेही लोकशाही नाही कुठेही लोकशाही नाही जे शिवसेना हे यांचं दुकान यांचे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि शिवसैनिक यांचे सगळे नोकर अशा आता जर बांधव काम चाललंय आणि म्हणून आपल्याला एवढं सांगेल उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही घापीला आता कामा नाही एक हा जोडून विनंती फक्त साहेबांना आहे आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा आपल्याला हा जुळू विनंती आहे मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती मला घेऊन जा मोदी साहेबांकडे शे मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्याआधी उमेदवार दिले तसे शिंदे साहेबांचे पंधरा उमेदवार दोन महिन्याआधी दिले असते आज चित्र वेगळं दिसलं असतं आज चित्र वेगळं दिलं असतं माझी भावना ताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती माझा पाटील कुठं आहे हेमंत कुठे आहे माझा हेमंत दिल्लीत गेला असता माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदे केला की भाजपची मंडळी उठली आमची जागा आमची जागा आमची जागा हवे हे काय भानगड काय साहेब हे थांबवा शिंदे साहेब था। नाही तर मला घेऊन जा मला घेऊन जा मला घेऊन जा, जा।, जा म्हणून शिंदे साहेब शिंदे साहेब घ्या मोदी साहेबांना सांगा शहा साहेबांना सांगा की मला शंभर उमेदवार द्या नव्वद आपण आमदार नाही निवडून आणलेत ते तुमच्या सांगेचे आम्ही घेऊन जाऊ घ्या मागून घ्या होय शिंदे साहेब मागून घ्या आणि पुन्हा एकदा या दोन अडीच वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतलेत क्रांतिकावी निर्णय घेतलेत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठलाही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत असे निर्णय तुम्ही घेतलेत तुम्ही तिघांनी घेतलेत देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन तुमचंही अभिनंदन मागून आलेले आपले दादा दा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असत आणि म्हणून एवकर आपल्याला सांगतो सगळ्यांना बांधवानो आता आपण सगळ्यांनी शपथ घ्यायची आहे की आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांना उद्याच्या विधानसभेच्या आमदार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत आणि बांधवानो होय हजारो वर्षाच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाच्या गथावरती फटकत असलेला हा भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपतींच्या हातामध्ये दिलेला हा भगवा झेंडा आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा महाराष्ट्र विधानसभेवरती डवल्याला फोडकूया धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र